पाचोरा शहरातील मानसिंगका नगर भागातील रहिवाशांचा अत्यंत जिव्हाळ्याचा व गेले सुमारे चाळीस वर्षे अनिर्णित असलेल्या घरांचा विषय प्रगतीपथात आला असून लवकरच ही घरे मूळ मालकांच्या नावे लागणार आहेत. या संदर्भात गुरुवार दिनांक सोळा जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता आमदार किशोर पाटील यांनी प्रांताधिकारी भूषण अहिरे यांच्या दालनात बैठक घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना निर्देशन दिले आहेत. पाचोरा शहरातील मोठा उद्योग असलेला मानसिंगका इंडस्ट्रीजच्या सोसायटीचे सुमारे अडीचशे घरे असून यात मानसिंगका नगर कॉलनी क्रमांक एक, दोन व तीन अशी विभागणी असून दरम्यानच्या काळात मानसिंगका उद्योग बंद झाल्याने अनेक वर्षापासून मूळ मालकांच्या नावे सदर घरे करण्याबाबतचा विषय प्रलंबित आहे. मात्र यात अनेक प्रशासकीय अडचणी असल्याने आमदार किशोर पाटील यांनी पुढाकार घेत सर्व संबंधित अधिकाऱ्यांची एकत्रित बैठक घेऊन हा विषय तातडीने मार्गी लावण्याच्या सूचना केल्या असून एक कालबद्ध कार्यक्रम आखून देऊन लवकरच या संदर्भात मानसिंगका नगर भागातील मंदिरावर सर्व स्थानिक नागरिक व सर्व विभागाचे संबंधित अधिकारी यांची एकत्रित बैठक घेऊन तेथेच हा विषय मार्गी लावणार असल्याचे बैठकीत ठरवण्यात आले आहे. बैठकीला प्रांताधिकारी भूषण अहिरे, बाजार समितीचे सभापती गणेश पाटील यांच्यासह स्थानिक रहिवासी व पदाधिकारी उपस्थित होते. Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.